Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
एक मोठी बातमी. महाराष्ट्रातील विविध जिल्हापरिषदांचे आरक्षण जाहीर. सोलापूर झेडपीचे अध्यक्षपद मागास प्रवर्गासाठी राखीव. राज्यातील चौतीस जिल्हा परिषदांमध्ये अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर. ठाणे सर्वसाधारण महिला, पालघर अनुसूचित जमाती, रायगड सर्वसाधारण, रत्नागिरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सिंधुदुर्ग सर्वसाधारण, नाशिक सर्वसाधारण, धुळे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नंदुरबार अनुसूचित जमाती, जळगाव सर्वसाधारण, अहिल्यानगर अनुसूचित जमाती महिला, पुणे सर्वसाधारण, सातारा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सांगली सर्वसाधारण महिला, सोलापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोल्हापूर सर्वसाधारण महिला, छत्रपती संभाजीनगर सर्वसाधारण, जालना नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, बीड अनुसूचित जाती महिला, हिंगोली अनुसूचित जाती, नांदेड नागरिकांचा मागास प्रवर्ग, धाराशिव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, लातूर सर्वसाधारण महिला, अमरावती सर्वसाधारण महिला, अकोला अनुसूचित जमाती महिला, परभणी अनुसूचित जाती, वाशिम अनुसूचित जमाती महिला, बुलढाणा सर्वसाधारण, यवतमाळ सर्वसाधारण, नागपूर नागरिकांचा मावा मागास प्रवर्ग, वर्धा अनुसूचित जाती, भंडारा नागरिकांचा मागास प्रवर्ग, गोंदिया सर्वसाधारण महिला, चंद्रपूर अनुसूचित जाती महिला, गडचिरोली सर्वसाधारण महिला. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी जावेद शेख.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.